हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण कोल्हापुरी झणझणीत अशी मिसळ बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमी वेळामध्ये होणारी ही मिसळ आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धी वाटी हिरवे वाटाणे आणि अर्धी वाटी मोड आलेली मटकी. आदल्या दिवशी रात्री मटकी भिजत ठेवली होती, सकाळी त्याच्यातलं पाणी पूर्णपणे काढलं आणि मोड येण्यासाठी ठेवून दिली. तर अशा पद्धतीने मटकीला इथे मोड आलेले आहेत. त्यानंतर आल्याचा तुकडा, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या, 1 कांदा, अर्धा टोमॅटो आणि 2 ते 3 चमचे सुकं खोबरं हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. याचं वाटण बनवून घेतलं आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी एका कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. मिसळ आहे त्यामुळे तेल जरा मी जास्तच घातलं आहे, कारण तर्रीसुद्धा आली पाहिजे. तेल गरम झाले की याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी आणि जिरे घालून घेऊया. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालून घेऊया. अर्धा टोमॅटो मी फोडणीमध्ये घातलेला आहे आणि अर्धा टोमॅटो मी वाटून घेतलेला आहे. 2 मिनिट हे आपण असंच फ्राय करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो थोडासा ब्राऊन होत आला की मग याच्यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे ते वाटण घालणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही झटपट पद्धतीने ही मिसळ नक्कीच बनवू शकताय. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर कमी वेळामध्ये होणारी ही मिसळ आहे. तर पूर्णपणे मी हे वाटण इथे घालून घेतलंय आणि मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिट आपण हे परतवून घेऊया. म्हणजे कांदा आपण कच्चा वापरला आहे आणि टोमॅटोसुद्धा कच्चा वापरला आहे वाटणामध्ये, त्याच्यामुळे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. तर घातलेलं वाटणसुद्धा इथे मस्तपैकी फ्राय झालेलं आहे, बघू शकता तेल सुटायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता मसाले घालून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट घातलंय. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला घातलाय. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रंगसुद्धा बघू शकताय काय सुरेख आलाय. तर 2 ते 3 मिनिट मी व्यवस्थित असे मसाले फ्राय करून घेतलेत. हे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे मसाले तळाला लागणार नाहीत. त्यानंतर मोड आलेली मटकी आणि वाटाणेसुद्धा घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये.
हे बघा, तर आता आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांसाठी स्लो गॅसवर आपण हे असंच ठेवून देऊया, म्हणजे तर्री छान येईल. 2 मिनिटांनंतर बघू शकताय तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणी याच्यामध्ये आपण घालूया, म्हणजे जे काही मिक्सरच्या भांड्याला वाटण लागले असेल ते वाया नाही जाणार. त्यानंतर आपण याच्यामध्ये 4 ग्लास गरम पाणी घालणार आहोत. जेवढी तुम्हाला मिसळ बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकताय. तर मी ते गरम केलेलं पाणी घातलं आहे आणि तर्री बघू शकताय खूप छान आली आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊया आणि आता याला उकळी येऊ देऊ. तर मी आता गॅस फास्ट केला आहे आणि आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. आता हे बघा उकळी यायला सुरुवात झाली आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये मटकी आणि वाटाणे शिजले जातात आणि मिसळही तयार होते. तर इथे सळसळून उकळी यायला सुरुवात झाली आहे. मिसळ शिजत असताना त्याच्यावर प्लेट अजिबात ठेवायची नाही, नाहीतर मग मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं. त्यामुळे अशीच आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तरी ते आपली झणझणीत अशी मिसळ तयार झाली आहे. चला आता आपण सर्व करूया. तर एका प्लेटमध्ये मी थोडीशी मटकी घातली आहे तळाला आणि मग आपण याची तर्री घालून घेऊया. अशा पद्धतीने झटकीपट तुम्ही अशी मिसळ नक्कीच बनवू शकताय, चटपटीत अशी आणि झणझणीत कोल्हापुरी मिसळ मस्तच. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा थोडासा घालू. त्यानंतर फरसाणा आणि मिसळ आहे, मिसळ बरोबर लिंबू तर पाहिजेच. आणि इथे पाव. तर इथे आपली झणझणीत अशी मिसळ पाव तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.